भावांचं हा देव बरे करू म्हणतात सगळ्यात पहिली गोयचं चीफ मिनिस्टर डेली सांगता भिवची गरज ना तर आज कळपाक जाय भिवप गरज ना म्हणजे तू भारसून जे लोक येतात आणि आमच्या गोयकारांना आज कंप्लीट नेकेड यांच्यानी केलेले आहात मारलेले पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनार आल्या कारण आमची कंप्लेटी जायना पोलीस प्रशासन गव्हर्मेंट ऑथॉरिटीज कंप्लीट गम्प्ली गोयच्या चीफ मिनिस्टरच्या अंडर काम करतात गोयचे चीफ मिनिस्टर सांगतात असे आज पोलीस स्टेशन तुमका खबर असे पोलीस कसे वागतात ते आधी ती बावली कथक असताले हात वर करता पाय वर काढून पाय वर करतात असे पोलीस प्रशासन चालू असा हा आयज आज आमचं भाऊ आज जो आमचो गोयचं आमचं हा शेतक गोवा कोण मुखार संघर्ष समिती बार्देश आणि पेडणे तालुक्यांचो आम्ही शेतकरी संघटने स्वच्छच काम करता हे प्रमोद सावंताक खबर असा पहिला प्रश्न गोयच्या चीफ मिनिस्टरक आणि गोव्हर्मेंट ऑथॉरिटीज मामलेदार ऑफिस सब रजिस्टर ऑफिस जे आज सेलिडा जे मारतात ते पहिली मरे किंवा करतात पेपर पहिली घेतात हे सेलडीड कोणाचे काय विचारतात आणि टायटल पहिली चेक करतात ही प्रॉपर्टी ही टेनंटेड लँड जो कूळ असलेली जमीन आज गव्हर्मेंट ऑफ गोवान कशी ऑथॉरिटी दिली आणि आज जर कंप्लेन जर कोण करता जो मनीस पोलीस स्टेशन घेऊन पोलीस स्टेशन कंप्लेन करता किती म्हणून कंप्लेन करता की आपल्या प्रॉपर्टीन इल्लीगली रस्त्याचे काम चालू असं आहे ऑलरेडी त्यांच्यानी पंचायती कळलेले चीफ सेक्रेटरी सुद्धा कळिलेले आहात पोलीस स्टेशन येऊन हा सांगून दौलेले आहात हालीच बेगितले फाटल्या दिसांनी आणि हे रस्ते आमचे प्रॉपर्टी रस्त्या करता आणि जे तो स्टॉक व प्रयत्न करतात ते लेबर आहात त्या करतात मारतात आणि काल असं इन्सिडंट झाला की बाबडो आय देवात वासून झालेलो आहात त्यांच्या त्यांच्या फॅमिली वडील लॉस झालेला असा आणि ही गोयान अशी घटना चालू असा की गोवा हॅज बिकम कम्प्लीट मर्डरस स्टेट क्रिमिनल स्टेट आणि गोयचं चीफ मिनिस्टर नेटान नेटान सांगता मरे आपल्या गोया सरकार हे आपण बरे चलय इव्हेंट हांव गोच्या सीएमां सांगू करता जितले पोलीस प्रशासन जे असा गोयान हे तुझ्या फाटल्यान फुडल्यान फाटल्यान जीपी आसा न्हू एंटायर पोलीस मग तुज्या फुडल्यान एक किलोमीटर दोन फाटल्यान एक किलोमिटर कसला तुका कसलो भंय ना गरज ना म्हणता न्ही तर गोयचे चीफ मिनिस्टर म्हणटा तू मरे स्टेप डाऊन दिसा मरे खंय ना ख़ए तरी आयज इन्सिडेंट चालूच असा कोण ना कोण तरी येऊन मारीत असा आणि म्हाका सांग लोक पी आय जो पोस्ट पोस्टमार्टम थंय गेलेला आसा, आपण म्हणटा थंयसर इन्व्हेस्टिगेशन करता जो जमिनीचा ओनर अशोक कुमार म्हणून जो असा तिने जमीन जे घेतलेली असा जे रस्ते जर हो त्याच्या प्रॉपर्टी जो टेलंटाच्या प्रॉपर्टीसून रस्त्या कुळ्या जमिनीसून रस्तो हो करताला त्यांनी स्टॉप करण्याचा प्रयत्न केला आणि आजपासून तेका तुम्ही हाडलो आमच्या सारखे मनीस आलेले तुम्ही आज जबाब ओढून वरतले असे म्हणजे तो खेळा रे मिस्टर प्रमोद सावंत तुका मरे आज संय झालेली असा भिवपाची गरज ना म्हणता वांगडा एम एल ए बी जे पीचे जितले सपोर्ट करता हे कंप्लीट जबाबदार असा भारतीय जनता पार्टीच्या सरकाराक भारतीय जनता पार्टीच्या सरकारन आज किंवा केलेले असा मरे ह्यांना दिल्लीसून अमित शहा जी होम मिनिस्टर असा भिवची गरज ना म्हणता कोण तुका विचारता आज विचारता आज कळपाक जाय की आमक भिवची गरज जर ना म्हणता नी घरात मनीस तुझं माझी घर योजना जी आता न घरातल्या मनशांना जर तुम्ही आज जिथे मारतात मरे घरातल्या मनशांक जाण्ट्यां जर सिक्स्टी थ्री इयर्स ओल्डांत जर मनशांक भय असा भर आपल्या प्रॉपर्टी जवळ करतात विचारपास गेलो जर तेका तुम्ही जिथे मारतात मरे आणि पोलीस प्रशासन जे म्हणता नी ते पोलीस कोणाक लागून रे पोलीस हे कोणाक लागून काम कर आमचे करीआय जे असा त्यांच्या वर आयपीएस ऑफिसर जे लागून कियाक लाून गोयान हे दिल्लीचे लोक येतले हंगा मर्डर करतले आणि त्यांच्या अंडर तुम्ही काम करतले हे नाका गोयन हे आयपीएस ऑफिसर हे गोयकारां लावून काम करिना हे दिल्लीच्या लोकां लावून काम करता गो सीएम दिल्लीच एजंट झाला सी चीफ मिनिस्टर नो जो घरात मनीस मेल्या उपरांत त्या मनशांना कळतं हा गोयकारांना सांगता हे भारतीय जनता पार्टीच्या सरकार जितले एम एल ए जे सपोर्ट करता भारतीय जनता पार्टी सरकारला त्यांना प्रत्येक प्रश्न विचारपास या चीफ मिनिस्टर किती लावून सपोर्ट करता का म्हणून अरे गोयर गेले मर्डर स्टेट मरे कोणा गोच्या चीनिस्टर चीफ मिनिस्टर भिपी गरज ना म्हणजे घर माझे घर जे येऊचे ना म्हणता न घरातले आज जिथे मारतात मरे ते घर कोणाक रे हे घर कोणाक री आमचे गोयच्या लोकांना असे गोय असले तू जे गोय हातीन जेव्हा घेतले त्यांनाच्या मध्ये गोयच्या परता तुका म्हणत आज तू जे स्टेट जेव्हा हातीन घेतला नू तेच्यान मरे गोची वाट लागलेली आसा भिपांची गरज जर ना म्हणता व डायलॉग मरे गोच्या लोकांनी आय पासून आमका भिवण्याची गरज असा प्रत्येक घरांसून मनीस घरांसून सरना फुडें फॅमिली सांगत प्रमोद सावंत त्याच्या फाटल्यान जितले तुका हांव परत सांगता गोयात तितले नंबर्स ऑफ पोलीस असा नी हे गोयच्या सीएमात गो प्रोटेक्शन दियात आमका गोयचे लोकांक तुझे प्रोटेक्शन नाका हे बाउंसर हटलो तू हे लेबर आम्ही त्यांना भिवपचे रे लागून आणि आज ते बी सांगतात दिल्लीसून जे लोक जमिनीचे घेतात नी हे आज ऑर्चड लँड घेता घेतात की मुळ्याची झाडे ला मुळ्याची भाजी जी आम्ही मुळे लावपाक तेंडली लावपाक आणि किती करपाक रे ऑर्चड लँडाची जमीन जी आता सेल्ड कशी जाता मामलेदार डेप्युटी कलेक्टरात जे बाबडो पोलिस कंप्ले करता की अशा असे माझ्या प्रॉपर्टी रस्त्या करतात पंचायती करतात स्थानिक पंच मेंबर स्थानिक सरपंच सेक्रेटरी तलाठी सगळे जबाबदार असा आणि हंगाले पोल आता हा सांगता आता पोलिस पोस्टमार्टम गेलेत ते आता हे बॉडीचे पोस्टमॉर्टम केला असं आता पोस्टमॉर्टम किती येतं सांगू तुम्हाला ते काही प्रेशरचे असले तेका लागून मेलो म्हणून हे असे भारतीय जनता पार्टी सरकारन रिपोर्ट तयार जातात अरे हे कसले बयजवानांचे सरकार एकटो तरी मिनिस्टर असा एका झप करून एक चीफ मिनिस्टर विचारपास बाबा हे असे विचारले तू नका स्टेप डाऊन जाऊन सांगा असं चीफ मिनिस्टर गोयंत नाका हा मनापासून सांगता किया प्रत्येक भय असा जर कोण न्हू या पोलीस स्टेशन पोलीस तुका सीएमचे किती उलय हा सीएमचे आय उलो असा कांकणा घाल कांकणा आणि घराकडे बस तुझेकडे गोवा स्टेट सांभाळना भार सर गोयचे लोक आज आम्हाला भय दिसत आमच्या भरगित भरत्या चल उघडून वरतात मरे तुझे स्टेट ही आमची गोयची स्टेट भाऊसाहेब बांदोडकर ते मनोहर पर्रीकर पासून सगळे चीफ मिनिस्टर बरे झाले पाडो चीफ मिनिस्टर गोय़ात पहिलो मेळला स्टेप डाऊन जा इव्हेंट मॅनेजमेंट सरकार हो प्रत्येक हो सरकार गोयच्या लोकांक फोडा एक एक आज तुम्ही मुद्दम पयात आता मरे एक जर तुम्ही जर मोबाईल जर उघड ओपन जर केलो फेसबुक केलो की व्हॉट्सअप ना इसिडंट झालो कोणाचे बलात्कार झालेलो असा कोणाचे ॲक्सिडंट जाल्ला असा आणि किंवा झालेले असा एक वर आणि आलोक कुमार नेटान सांगता हांगा हा कांय इन्सिडंट जायना म्हणटा चर्चा चालू कुमार जो आज व्हडलो ऑफिसर न्हू ने प्रश्न करता आज चर्चा किती चालू आहे गोंयान लोक ना गोंयकार भिया दिल्ली हो गोंयचो चीफ मिनिस्टर एजंट झालेला असा थँक्यू हा दिपेश नायक आणि गोवा कुळ मुळकर संघर्ष समितीचा हा संघटक आज उमाकांत खोताक एक मर्डर असे आम्ही पळयतात आता पळयात तुम्ही जेव्हा कुळ कायदा आयो तो कुळ कायदो किती सांगताल ॲग्रीकल्चर टेनन्सी किती सांगतालो की बाबा कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर आता ज्यांना कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर असता त्यांना जो भाटकार जो असता तो ओनर असता आणि जो टेनंट तो डीम ओनर असता म्हणजे दोघांवर ओनर असता आज पळयात तुम्ही ते जोशी काम म्हणजे ते अशोक कुमाराक ही जमीन विकली आणि ह्या टेलेंटात जो असला पण उमकांत ता कॉन्फिडन्सात घेऊन हाजे वयल्यान हें सरळ स्पष्ट जाता की बाबा जे कोण हे डील केला जे कोणी ताणे रजिस्ट्रेशन केलां जे मामलेदार असतात जे डेप्युटी कलेक्टर आसात जे कोण आता रेजिस्ट्रार आसात वेगळे वेगळे टाउन प्लॅनिंग कन्सर्न डिपार्टमेंट असतात तसे किती परमिशन मेळं ही जमीन भाय भारतीय अशोक कुमार विकत अरे टेनन्सी एक्टाचा कायदो तेच सांगतात तुम्ही कोणाक जमीन जायना ती फक्त जमीन जी पण आता ती कोसळून खावपाची आणि ते कोसोव्याचे आणि ते पीक काढून खावपाचे काम करतालो ती काजू बागायती आशिली आता की रस्त्या वयर वर रस्तो व्हरतालो वरताला सांग रस्त्या पहिली पायवाट आशिली आता किंवा टार रोड करताना ह्या वेळानं स्पष्ट जातं ते ना ख नो ना जाल्यार इलिगल एक्टिविटीज चालू जवळपास आशलो अशे ऐकू येत्या की पहिला जो सरपंच असंल हा मांद्रेचो ताणे खे हट घालत परमिशन दिला अरे ती हट घालजी मोर्जे सॉरी मोर्चेचो जो पंचायत पंच सरपंच असलो ताने परमिशन अरे थं खोपे घालपाक परमिशन कसं मेळालं अरे थं बागायतीत उरव मरे काजू रोवपे वेगळे पीक काढून ते खापे आणि हो तंतुम खोत ते करतालो सो आय डिमांड सरकारा सरकाराकडल्यान खास करून रेव्हन्यू कडल्यान जितले जितले तुमचे जे कन्सर्न डिपार्टमेंट असतात रेव्हेन्यू डिपार्टमेंटात ताजी चौकशी तू खोलान कर की बाबा जो पण खून झाला निष्काळ म्हणजे निष्काळजीपणा झाला कित्याक एक वर्ष पहिली तो तुम्हाला कंप्लेन करता की बाबा अशा चलना तो कित्याक चीफ सेक्रेटरी करता तो तिथे जे पण टाउन प्लेनिंग ताका त्या डिपार्टमेंटात करता माहिती म्हणल्यार आमच्या डेप्युटी कलेक्टराक करता मागे तुझे हे आमच्या मामलेदारा करता थंचे ते पोलीस आमचे पोलीस स्टेशनचे करता सगळे डिपार्टमेंटांचायतींकता जे एक्शन किती घेऊन एक वर्ष तुम्ही रावले कोणाक म्हणजे तुम्हाला आता टेनंटाचे पडलेले ना अरे भाऊसाहेब भाऊसाहेबांवर कायदो काढलो आणि रवी का, चालीक लायलेला कसेल त्याची आणि राहील त्याचं घर म्हणून आम्ही टेनंटाने कूळ मुणकारांनी वचपचे खाणाचे पाय दोरपचे जे टोटल सबशेल व सरकार जो पण हो कुळात आणि मुणकारां मारक असा जे ह्या सरकारन आता विचार करपाचो की बाबा हे नीज गोयकार जे पण आसात कूळ मुणकार जे असतात बाबा तां रावला काय जे पण कोण मायग्रंट येतात जे कोण डेल्लीकार येतात ते सांभाळपासला आता तू म्हट माझे घर माझे घर अरे ते जमीन आधी ते आमच्या नावाचे पहिली कशी येईल त्याच्या जमिनीत राहिलं त्याचं घर किती चला रे गोयां हे कळंका लॉ अँड ऑर्डर काबार झाल्या तू स्वतः आत्मनिरीक्षण कर आणि स्वतः किती काय म्हणलं तू रिझान जा ना हा किती काय म्हणलं हा आमचा हो असा पण गव्हर्नर आता ताका विचार हे करता की भाऊ तू प्राम मिनिस्टर लेटर बरे ना अमित शहा लेटर बरे होम मिनिस्ट्री किंवा हा सरकार सगळे कळमळं हा लॉ अँड ऑर्डर ना हा कायच ना कानून व्यवस्था सगळे किती काय म्हणल्यार अंधेर नगरी चौपट राजा झाल्या या विषयाचे गंभीरतन जो पण गव्हर्नर असा जो हंगा एक रक्षक म्हणून पळता ताणे विचार करच आणि किती कारण का एक गोयच्या लोकांक आम्ही आता समके इतके भिरांकूळ परिस्थिती हा वागता हे झाले भिरांकूळ झाल्यात आम की आमच्या मुखार किती जातं कायच खबर ना ही खरोखरच चिंतेची बाब असा आणि गोयात आम्हाला समज प्रशासन आणि बरे शासन जा मुख्यमंत्री हांगच्यान वचोच पडतो त्या कारणीभूत हे जे गव्हर्मेंट ॲथॉरिटीज आहात ज्यां ज्यां प्रायव्हेट कंप्लेन दिवून सुद्धा काय ॲक्शन जसे आज खर दुयेस जर झाले जर त्याचे बेगीनात बेगीन औषधोपचार करच पडतात जेणेकरून ते दुयेस बेगीन बरे जर पण आय अशे दिसतं ह्या एपिसोडात जो इन्सिडंट जो दुर्दैवी त्या बाबड्या रुमकां खोतचं त्यातून बळी नाहक बळी गेलो आज आणि त्याच्या फॅमिलीक जर न्याय जाओ जसे आज राजनन सांगले त्या प्रमाणे जे मेन कल्पिट्स आहात मेन एक्यूज आता त्यांनी बेगिनात बेगीन ॲरेस्ट करमेंट ॲथॉरिटीज ज्यांच्यानी अल्गल, हलगल हलगलजीपणा केला त्यांनी बुक करत आणि त्यांनाही जबाबदार दरपासे अशी आमची मागणी ओके मर्डर काल झाला पण okay. अजून काय आयुष्य

आणि इवन कोणी विकल्या पण प्रॉपर्टी येस थँक्यू नागवेकर राजन गावडे तो फ्रेंड आणि त्याचा तो मामा हा यात प्रॉपर्टीचे हिल कटिंगची कंप्लेन केली चोवीस तारखेच्या के हांव फॉलो करता स्कॉटाक बिरा हांवें फोन मारलेलो चार पांच फावटी फोन मारलेला स्कॉट ते दिवस येवंक ना त्या हांव त्या दुसऱ्या दिसा रिटर्न कंप्लेंट कडेन बरयल्या पोलीस स्टेशन टी सी पी मागीर कलेक्टर मामलेदार फॉरेस्ट ह्यांना सगळ्यां कंप्लेन दिल्या त्यांच्या त्यांनी काय घेवन घेऊ चोवीस तारखेच्या परत हांवें काल परत सकाळी फोन मारला की सी जेसीबी आसा ती अटॅच करा ते दिसूय तेंच्यांनी अटॅच करू ना कालूय त्यांच्या अटॅच करू ना हा मागता की हे जे डिपार्टमेंटान जे जे हांवें कंप्लेंट केल्या त्या त्या डिपार्टमेंटाचे हेड आसा त्यां हे केस सॉल्व जायसर त्यांड करची इन्क्वयरी करत इतकेच हांव मागता आणि सीएम कडे मागता हा की आम्ही गोयकार भिव शिकवण तू जे हा पण कोणी शिकला ते पळ तू आणि याचे मी एक्शन घे बेगिना फटाफट इतक्यात माझी मागणी फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह